Amravati शहरातील विठ्ठल परिवार कोणार्क कॉलनीच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त कोणार्क कॉलनी परिसरात संगीतमय श्री विठ्ठल नाम जपाचे आयोजन स्थानिक रहिवासी सारिका व धीरज बारबुद्धे या दाम्पत्यांच्या वतीने करण्यात आले. 13 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान हरिभक्त परायण विनोदराव उगले यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली झालेल्या नामजपात परिसरातील तब्बल 2000 नागरिक विठ्ठल नामात तल्लीन झाले होते. हरिभक्त परायण तात्या महाराज उर्फ जनार्दन महाराज गावंडे, श्याम महाराज निचित, कैलास महाराज चांदूरकर, साखरे महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. कुठलाही धार्मिक सोहळा म्हटलं की केवळ इतिहास, अध्यात्माचं महात्म्याचे धडे उपस्थितांना दिले जाते. मात्र या कार्यक्रमात अध्यात्म व विज्ञानाचा सुरेख संगम येथे बघायला मिळाला. विठ्ठल नामातून वैज्ञानिक दृष्टिकोन, टाळ्यांच्या माध्यमातून होणारी ॲक्युप्रेशर थेरपी, जपातून साधली जाणारी मनाची एकाग्रता, बंद डोळे व आवाजातून साधला जाणारा योग आदी अनेक दाखले देत वैज्ञानिक दृष्टिकोन व अध्यात्माची एकत्र गुंफणद्वारा मानवावर होणारा सकारात्मक परिणाम यावर विठ्ठल परिवारातील नितीन कडू यांनी विठ्ठल नाम जपाचे महत्त्व उपस्थितांना कथन करण्यात आले. या कार्यक्रमात कोणार्क कॉलनीतील वैष्णवी निंभोरकर हिने काढलेली रांगोळी सर्वांच्या आकर्षणाची केंद्रबिंदू ठरली. प्रसंगी विठ्ठल परिवारातील देणगीदात्यांचा तसेच परिवाराच्या वतीने नेत्रदीपक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी सारिका व धीरज बारबुद्धे या दाम्पत्यांचा सत्कार करण्यात आला. सोबतच वैष्णवी निंभोरकर हिचा श्री विठ्ठलाच्या उत्कृष्ट रांगोळीसाठी आणि माऊली कॅटरर्सचे संचालक सचिन खेडेकर यांनी उत्कृष्ट व्यासपीठ, ध्वनी यंत्रणा, प्रकाश व्यवस्था, भक्तांना बसण्यासाठी सुंदर अशी आसन व्यवस्था व सुरस अशी भोजन प्रसाद केल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. या भावनेतून त्यांचा आयोजकांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री विठ्ठल परिसरातील सेवेकरी व कोणार्क कॉलनी मित्रमंडळ यांनी परिश्रम घेतले. तसेच परिसरातील 30 ते 40 कॉलनीतील भक्त परिवार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विठ्ठल परिवाराच्या वतीनं आयोजित श्री विठ्ठल नामजप सोहळ्याच्या निमित्तानं आज जो कार्यक्रम इथं सुरू आहे, त्यासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं सुरुवातीलाच मनपूर्वक स्वागत करतो. अतिशय सुंदर आणि नेत्रदीपक सोहळा आज अमरावती शहराच्या स्तरावर विठ्ठल परिवाराच्या तर्फेने आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याचं आयोजन करण्याची संधी विठ्ठल परिवारानं मला दिली, त्यासाठी मी विठ्ठल परिवाराचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या सोहळ्यासाठी सर्व शहरातून तसेच कटोरा नाका परिसर, शेगाव राटगाव प्रभागातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले, त्यासाठी त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
Vidarbha news bureau, Amravati.